2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त अनेक गावांमध्ये नवे नवे उपक्रम राबविण्यात आले. माधान येथे महात्मा गांधी जयंतीनिमित्त फोटोचे पूजन करून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अलीपूर येथे कोरोना लसीकरण उपक्रम राबविण्यात आला व त्याप्रमाणे गावांमध्ये डेंग्यू रोग न येण्यासाठी पूर्ण गावांमध्ये फवारणी करण्यात आली. यावेळी उपस्थित गावातील सरपंच अंजली मोहोळ, उपसरपंच अभिजित जवंजाळ, SN Bodai, आरोग्य सेविका वतारी, आरोग्य सेवक पियुष चर्जन, मीना गवई, आशा सेविका पूजा पगारे, रेखा सरवटकर, सविता मोहोळ, विजय खांडेकर, संजय उके, धीरज उके, रोशन पगारे, प्रकाश हिरेकर, मयूर मेश्राम, आशिष मेश्राम, नितीन मेश्राम, ऋषिकेश वानखडे, किशोर पटवर्धन, पंकज आवारे, अशोक गजभिये आदी मंडळी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.